हॅलो सर आलो आहे इथं वस्तीवर.
हा अण्णा बोला की. हा हा.
त्यांना आपलं फुल नाही फुलाची पाकळी दिली मदत. जरा बो बोला जरा लहान लहान लेकरं आहे तिथून.
बर बर बर. द्या घ्या.
त्याची भाऊ आहे धाकटा एक. बोला.
बर.
हॅलो.
हॅलो.
हां बोला सर.
हा बोला. मुलं किती वर्षाची आहे ती?
आपले लेकरं मी एक दीड वर्षाची आणि एक सहा सात सहा वर्षाची.
अं, दीड वर्षाचं काय मुलगी का मुलगा आहे?
दोन्ही पोरी का
दोन्ही पोरी. बर बर. हा, सात वर्षाची शाळेत आहे का? कितवीला?
हो पहिलीला.
पहिलीला. बर. त्या दोन्ही पोरींची नावं मला द्या. आलं लक्षात?
हो चालते
त्या दोन्ही पोरी मी दत्तक घेतो. काय अडचण तुम्ही चिंता करू नका. त्यांचं शिक्षण अगदी लग्न करून देईपर्यंत.
चाल हो चालेल.
ठीक आहे? ती काय कसलीही चिंता करू नका. ती माझी जबाबदारी असेल.
चालेल हो.
बरोबर? त्यांच्या शाळेच्या फिया त्यांचं काय लागेल ते द- अण्णा आता कसं आहे तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचायचं म्हणजे कोण म्हणणार सर बोलले पण पुन्हा काय बघितलंच नाही. तिथले तिथं दत्तांच्या कानावर घाला ते काय असेल ते तुम्हाला सगळं पैसे अडके त्यांचे फीस बीस सगळं जमा होत जाईल पुढं. ठीक आहे?
चालतं चालतं
ते काय अडचण नाही. दोन्हीच्या दोन्ही पोरं मी दत्तक घेतोय लेकरं ते.
चाल चाल हो.
ठीक आहे? अण्णाकडे द्या.
हा सर.
अण्णा तुम्ही ऐकलं का?
हा.
मी ते दोन्हीच्या दोन्ही पोरी दत्तक घेतोय.
हो हो. होय होय. ओपन साऊंडच पडले हो.
त्यांचं सगळं हा त्यांचं काय असेल ते सगळं माझ्याकडे द्या पोरींचं सगळं.
बरं.
शाळेच्या फिया बिया त्या आपल्या आजपासून ते सगळं माझ्याकडे पाठवायचं काय असेल ते. ठीक आहे?
बरं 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 बरं. ठीक आहे.
ते करतो मी लग्न होईपर्यंत त्या पोरींची जबाबदारी माझी.
बरं बरं. Okay sir. हो.
Okay okay.